तर आज आपण बनवणार आहोत मोकळं पिठलं किंवा झुणकाही म्हणू शकता. हे पिठलं तुम्ही प्रवासासो प्रवासासाठी किंवा रसासोबत खायला कमी तेलकट आणि एकदम छान असं बनणारं पिठलं बघणार आहोत, zunka बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, त्यासाठी मी घेतलेले आहे हे मोठे मोठे चार कांदे कापून घेतलेले आहे. zunka बनवण्यासाठी कांदे हे खूप जास्त प्रमाणात लागतात आणि त्यासाठी मी चार मोठे मोठे साईजचे कांदे कट करून घेतले. लसण घेतलेला आहे ठेचून, कोथिंबीर कट करून घेतली आणि एक मोठ्या वाटीना बेसन घेतलेलं आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलं. तेल हे झुणक्याला थोडं जास्त लागतं, कारण zunka मोकळा होण्यासाठी किंवा पिठलं मोकळं पिठलं होण्यासाठी तेल जास्त प्रमाणात लागतं. आणि चांगली मोहरी जिरे एक एक चमचा मोहरी जिरे चांगले तडतडून द्यायचे. चांगले मोहरी जिरे तडतडल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे, कारण हे पिठलं खायला इतकं छान लागतं आणि कुठेही प्रवासामध्ये कोरडं एकदम राहतं किंवा टिफिनसाठी पण खूप छान असं पिठलं बनतं हे. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही करून बघा हे पिठलं. zunka भाकरीसोबतही छान लागतो किंवा पोळीसोबतही पिठलं छान लागतं. तर याला कांदे खूप थोडे जास्त प्रमाणात लागते. कांदा आपण आता चांगला ब्राउनिश कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आणि कांद्यामध्ये मी दो चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. कांदा परततानाच मीठ टाकायचं, यामुळं काय होतं की कांदा लवकर परतल्या जातो, त्यामुळं मीठ कांदा परततानाच मी टाकलेलं आहे. आणि असं चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा. कांदा करपून पण नाही द्यायचा आणि कच्चसरपणा पण नाही ठेवायचा आहे. आपल्याला त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा कांदा असा छान असं पद्धतीने परतून घ्यायचा आहे. आणि हे सर्वांना आवडणारी अशी रेसिपी आहे. जसं आपण धिरडे करतो, बेसन धिरडे वगैरे, त्या पद्धतीने ही कोरडं कोरडं बेसन आहे किंवा मोकळं बेसन आहे, एकदम सुळसुळीत मोकळं असं होणारं बेसन आहे आणि खायला एकदम जबरदस्त लागतं. हे बघा, आपला कांदा थोडंफार ब्राउनिश कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही, गोल्डन कलर झालेला आहे कांद्याचा आपल्याला. तर आता याच्यात आपल्याला चवीनुसार हळद ॲड करायची आहे एक चमचा आणि आपल्या आवडीनिवडीनुसार तिखट ॲड करायचं आहे. तिखट मी मोठे मोठे चमच्याने दोन चमचे टाकलेले आहे. आपल्याला कितपत तिखट लागतं त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये तिखट ॲड करायचं आहे. आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं, कांदा आणि सर्व मसाले. बिलकुल दुसरा मसाला टाकण्याची गरज नाही आहे याच्यात, नुसतं मिरची पावडर. आणि आता आपण जे बेसन पीठ घेतलेलं आहे ते असं वरून भुरळायचं आहे, असं तेल आणि भुरळल्यानंतर तेलामध्ये थोडं थोडं भुरळायचं आहे आपल्याला. आणि भुरळल्यानंतर तेला चांगलं एकजीव करून घ्यायचं, असं थोडं थोडं बॅचेसमध्ये भुरळून घ्यायचं, म्हणजे एकदाच टाकलं तर चांगलं मिक्स होणार नाही त्या तेलामध्ये. ह्या अशा पद्धतीने मी सग सर्व बेसन हे भुरळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
आणि राहिलेलं हे सर्व बेसन मी आता टाकून घेते आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. सर्व बेसन हे कांद्याला लागलं पाहिजे आणि सर्व मसाले पण त्या बेसनाला लागले पाहिजे ना, अशा पद्धतीने याला छान पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं. आणि गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे, हाय फ्लेमवर बिलकुल हे करायचं नाही. मोकळं पिठलं फ्लेम लो ठेवायची आणि त्या त्यानुसारच हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं कांदा आणि बेसन पीठ. आणि आपल्या हाताच्या मुठीमध्ये जेवढं पाणी बसेल असं दोन मुठी आपण याच्यात पाणी वरून शिंपडायचं आहे. पाणी जास्तच बिलकुल नाही टाकायचं, वाफेवरच होतं हे. आणि पण एवढं पाणी टाकल्यामुळं काय होतं की बेसन पीठ हे शिजल्या जातं आणि कच्चेसरपणा जातो त्यातला. त्यामुळं असं थोडं हाताच्या मुठीत बसेल इतपत पाणी आपल्याला त्याच्यावर शिंपडायचं आहे. तर हे बघा आता सध्या चिकट दिसतं ते, पण आपल्याला याला एक वाफ देऊन घ्यायची आहे. या-, याच्यावर झाकण ठेवून आपण याला वाफ देऊन घेणार आहे पाच मिनिट. तर हे बघा पाच मिनिटानंतर बेसन किती छान असं मोकळं मोकळं झालेलं आहे. वाफेवर खूप छान असं बेसन पीठ शिजल्या पण जातं आणि वाफाळल्या जातं. शिजलं की नाही हे बघण्यासाठी बघा तुम्ही हाताला बिलकुल चिटकत नाही हे बेसन, अशी असं चेक करायचं शिजलं की नाही. हे बघा आपला zunka असा बनवून तयार झालेला आहे. असं सर्व परत एकदा त्याला चांगलं मिक्स करायचं, हलवत राहायचं. बघू शकता किती मोकळेपणा आलेला आहे. टेस्ट तर इतकी जबरदस्त असते या झुणक्याची. तर तुम्ही असा zunka ना रस वगैरे केला तर कोणी कोणी तेलकट खात नाही, त्यांच्यासाठी हा zunka एकदम जबरदस्त आहे. त्यांनी रसासोबत तोंडी लावण्यासाठी असा zunka बनवून बघा, खूपच जबरदस्त लागतं चवीला. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अशा पद्धतीने तुम्ही मोकळं पिठलं घरी करून बघा. नक्कीच एकदा केलं तर आपल्याला करावंच वाटणार आहे, कारण पिठल्याची चव आणि टेस्ट इतकी जबरदस्त येते ह्या. त्यामुळं टिफिनसाठी किंवा प्रवासासाठी नक्कीच असं पिठलं तुम्ही घरच्या घरी करून बघा.